नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम गावरान पद्धतीचा काळे वटाणे किंवा काळे चणे किंवा त्याला आमच्याकडे हरभरे असे म्हटलं जातं, त्याची भाजी बनवतोय. खूप साध्या सिंपल पद्धतीत पण तेवढीच चवदार आणि टेस्टी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपण आज चना मसाला करतोय, त्याच्यासाठी मी इथे एक वाटी चणे घेतलेले होते, ते स्वच्छ धुवून घेतले दोन ते तीन पाण्याने आणि मग रात्रभर भिजत घातलेले आहेत. आता आपण त्याचा मसाला करण्यासाठी इथे काही साहित्य घेतलेले आहे. एक मोठा कांदा असा कापून घेतलेला आहे, उभा कापलेला आहे पातळ. एक मोठा टमाटर घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, ते तीन ते चार चमचे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा आपला घरगुती मसाला, मीठ चवीनुसार आणि काही खडे मसाले घेतलेले आहे. इथे मी एक चमचा धना घेतलेला आहे, सुकं धना, त्याचबरोबर दोन तमालपत्र आहे, दोन म्हटल्यापेक्षा अर्धा आहे, दीड घेतलेले आहे, दोन लवंग घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक चक्रफूल घेतलेलं आहे, ते छोटं आहे, एक छोटं डाळ मोठी इलायची असते ना ती घेतलेली आहे, त्याचबरोबर चार ते पाच इथे मी मिरे घेतलेले आहेत आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे आता आपण इथे याचं वाटण करायचं आहे, तर त्या काय कसं करायचं ते बघू. आता आता आपण पहिले चणे शिजवून घेऊ. इथे मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे चणे टाकून घ्यायचे. पाणी मी याच्यातलं सगळं निथळून घेतलं, छान स्वच्छ धुवून पण घेतले, म्हणजे मग त्याचा उग्र वास येणार नाही. पाणी टाकायचं. त्याचबरोबर आपण जे इथे तमालपत्र घेतलेले ते ते टाकायचे, टोमॅटो, त्याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण एकीकडे मसाला भाजायला घेऊ. तर मी इथे धना टाकते, जिरं, त्याचबरोबर आपण इथे जे खडे मसाले घेतले होते ते घ्यायचे, हे आपल्याला जास्त भाजवायचे भाजायचे नाही आहेत, फक्त हलके गरम करून घ्यायचे. तुम्ही जर जास्त भाजायला जर गेलात तर मग ते कडू लागतील, भाजीची चव बिघडेल, म्हणून मग फक्त थोडं गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आता याच्यामध्ये आपण खोबरं घालतोय. खोबरं पण चांगलं लाल होऊ द्यायचंय, छान भाजला गेलं पाहिजे खोबरं. बघा, इथे आपला मसाला भाजून झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा पण छान असा कलर येईपर्यंत मस्त परतवून घ्यायचा आहे. तांबूस कलर आला पाहिजे छान. थोडं तेल टाकायचं. बघा, इथे कांदा आपला चांगला असा परतून झालेला आहे. आता इथे गॅस बंद करते मी. तर हा कांदा आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे, कारण कढई गरम आहे, जास्त आपल्याला तो परतवायचा नाही किंवा काळाही करायचा नाही आहे, त्यामुळे काढून घेते मी. बघा, इथे आता आपले मसाले पण भाजले गेलेले ते छान असा थंड पण झालेले आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आधी आपल्याला हे जे सुके मसाले आहेत ना, हे दळून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर पहिले आपण हे सुके मसाले दळून घेऊ.
हे बघा, असं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालतोय. हे बघा, कांदा टाकलेला आहे. आता हे पण मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. असं आहे ना, चमच्याने वगैरे असं आहे ना मिक्स करत चालायचं, म्हणजे मग काय होतं की आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही. आता इथे आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मी कढईमध्ये, त्याच कढईत टाकलेलं आहे मी. तर आपण हा जो मसाला तयार केलेला आहे हा टाकून घ्यायचा आहे. बघा, छान मस्त खुशबू येते, त्याचे वास खूप छान येतोय. ताज्या मसाल्याचा वेगळीच चव असते. याच्यामध्ये तुम्ही पहिले लसूण पण टाकू शकता, मी नाही टाकलेला आहे कारण या मसाल्यांची चव इतकी छान येते, त्याच्यामध्ये लसूण मला नाही बरोबर वाटत, म्हणून मग मी काही टाकलं नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालतो. आणि तसं पण आता चातुर्मास चालू आहे, त्याच्यामुळे लसूण वगैरे खात नाहीत जास्त जण. छान असा परतवून घ्यायचा हा. तर आपण तोपर्यंत ते चणे बघून घेऊ.
हे बघा किती छान मस्त शिजल्या गेले, बघू शकता. हे बघा दाबले का मस्त असे फुटल्या जातात ते. तुम्ही बघू शकता मस्त तेल पण आलेले सुटलेलं आहे त्याला. त्याच्यामध्ये आपण मसाले घालतोय, लाल तिखट, गरम मसाला, थोडीशी हळद. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण हे जे चणे शिजवून घेतले हे टाकून घ्यायचे. त्यात थोडं पाणी टाकलं मी, मिसळून घ्यायचं चांगलं. म्हणजे काय आता जे मिक्सरला लागलेला असेल ना मसाला तर तो पाण्यामध्ये छान असा. आता हे पाणी आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ग्रेव्हीला तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकू शकतात. ही रेसिपी खास गावाकडची आहे, आमच्या गावाला असेच बनवले जातात हरभऱ्याची भाजी. हे बघा खूप छान मस्त झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकतोय. मीठ टाकून एकदा मिसळून घ्यायचं. झाली आपली भाजी, उकळी आली की झाली. बघा काय मस्त कलर आलेला आहे, बघू शकतात भाजीला. जास्त मसाले न वापरता आपण इथे मस्त छान अशी भाजी बनवलेली आहे. एकदम गावाकडची पद्धती, आमच्या गावाला अशीच बनवली जाते. भाजीला काही नसलं की मग असे हरभरे भिजत घालून त्याची भाजी बनवली जाते. बघा इथे आपली भाजी बनवून तयार आहे. बघा छान झालेली आहे, किती मस्त झालेली आहे भाजी.
बघा इथे आपली मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. जास्त मसाले वगैरे न वापरता आपण इथे एकदम छान टेस्टी अशी भाजी बनवून दाखवलेली मी तुम्हाला. भाजीला काही नसलं ना, अशी हरभऱ्याची भाजी आमच्या गावाकडे एकदम आवर्जून केली जाते. खूप छान टेस्टी बनते आणि झटपट होते मेन म्हणजे. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.